नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी केरन मार्गदर्शक वैभव हिरवे. आज आपण या ठिकाणी 4 वर्ष या बागेला पूर्ण झालेत या लिंबूच्या बागेमध्ये उभा आहोत. हा प्लॉटची जी परिस्थिती ही तुमच्यासमोर व्हिडिओमध्ये दिसते मित्रांनो. लिंबू पण सेटिंग झालेलं कसं आहे ते दिसतंय. या ठिकाणी या शेतकरी मित्रांनी केरनचं मार्गदर्शन या प्लॉटसाठी घेतलेलं आहे. तर त्यांना ॲक्च्युली काय काय फायदे झाले हे आज आपण त्यांच्याकडून प्रत्यक्ष जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
हां, नमस्कार. दत्तात्रय नाना बोर्डे, मुक्काम पोस्ट
मुक्काम पोस्ट
पारगाव सुद्रिक, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
ही लिंबूची बाग तुमची किती वर्षाची आहे?
चौथ्या वर्षी.
4 वर्षाची बाग आहे.
हां, केरनचं मार्ग.
तर तुम्ही याला केरनचं मार्गदर्शन घेतलं आहे, ते कसं घेतलं बरं?
खताला चोळून कोटिंग करून.
खताला कोटिंग करून तुम्ही टेक्नॉलॉजी वापरलेली आहे.
हा चोळ. हा, टेक्नॉलॉजी.
बरं, ते वापरल्यानंतर तुम्हाला काय फायदा झाला?
फायदा म्हणजे फुलगळ होत नाही आणि सेटिंग भरपूर होतं.
हां,
लिंबू कायम उडायला चालू राहतं.
म्हणजे सतत सेटिंग होऊन कंटिन्यू लिंबू तुमचं चालू आहे, कंटिन्यू सारखे फुटत आहेत.
हां हां, आणि कायम फुटत आहेत झाडं. हां,
इतर लोकांचा प्रॉब्लेम आहे की जे झाडं फुटत नाहीत म्हणतात, पण तुम्हाला काय अडचण आहे का?
नाही नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही, बरोबर. या ठिकाणी आपण जर पाहिलं, आज 19 जानेवारी 2024 तारीख आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सडा लिंबाचा या ठिकाणी पडलेला आहे खाली, बरोबर दिसतंय. लिंबाची जर क्वालिटी पाहिली झाडाची तर ती या ठिकाणी अशी आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही जे सांगितलं की झाड फुटतंय, तर इथं पण पाहू शकता आपण ही फुटण्याची जी प्रोसेस म्हणजे फ्लावरिंग ही या ठिकाणी चालू आहे. म्हणजे झाड फुटण्याची प्रोसेस पण चालू आहे. त्याचबरोबर या ठिकाणी नवीन लिंबू पण सेटिंग झालेलं आहे. किती झाड आहेत तुमचे?
ही 100 आहे.
100 झाडं.
हां,
तर 100 झाडामध्ये पूर्ण जर वर्षाचा हिशोब केला आपण तर किती लिंबू निघाला असेल तुमचा
तरी 12-13 टनाच्या पुढं जातच.
ह्या क्षेत्रामध्ये?
हा, ह्या क्षेत्रात.
बरोबर, 12 ते 13 टन लिंबू निघाले याच्यामधून.
हां, 14 टनापर्यंत गेला असेल.
ओके. साधारणतः जर पैशाच्या हिशोबामध्ये आपण जर विचार केला तर किती रुपये तुम्हाला याच्यामध्ये मिळाले?
तसं काय आता सरासरी 40 रुपयाच्या आत नाही लिंबू विकले मी.
म्हणजे प्रति किलो 40 रुपये.
40, 35, 40, 35, 30, 10ची लेवल धरून किंवा काय अशी सरासरी 30-35,
ओके. मार्केटमध्ये ज्यावेळेस लिंबू जात त्यावेळेस तुम्हाला काय फरक जाणवतो का इतरांपेक्षा मार्केट रेटमध्ये?
2 ते 3 रुपये लिंबू जास्त जातो.
जास्त जातो, बरोबर. ते का तर मित्रांनो या ठिकाणी जर आपण क्वालिटी पाहिली लिंबाची तर अतिशय जबरदस्त अशी चमक आहे लिंबाला.
हां.
त्याचबरोबर साईज पण कशी आहे एकसारखी, बरोबर. आपण जी काय माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.